लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राजश्री आणि रेश्माच्या अंगावरील दागिने ते गुंड एका बॅगमध्ये भरत असतात आणि त्यानंतर त्यातील दुसरा एक देवघरातील देवसुद्धा घेऊन येतो आणि ते बघून राजश्रीला धक्का बसतो. ती म्हणते, अरे निदान देवांना तरी सोडा, एवढी पापं नका करू, मरल्यानंतर नरकातही जागा मिळणार नाही. मात्र ते राजश्रीला म्हणतात की म्हातारे तू गप्प बस, पाप पुण्य असं काही नसतं. आणि मग त्यांच्यातील एक राजश्रीच्या जवळ असणारा मोबाईल घेण्यासाठी जातो. मात्र त्यावेळी अन्वी त्याच्या पायाच्या मध्ये पाय अडकवते आणि त्यामुळे तो गुंड खाली पडतो. मात्र तो लगेच त्यांच्या मेन लीडरला सांगतो की या नूडल्सने मध्ये पाय टाकला आणि ते ऐकून अन्वीला मोठा धक्का बसतो. तिला आठवतं की कॉलेजमध्ये सुद्धा काही मुलं तिला नूडल्स म्हणून चिडवत होती आणि त्यानंतर ती मोठ्याने ओरडते की तुम्ही तेच आहात ना जे कॉलेजमध्ये कॅन्टीनमध्ये बसले होते. आणि अन्वीचं ते बोलणं ऐकून ते गुंड खूप घाबरतात. तर राजश्री तिला विचारत असते की हा सगळा काय प्रकार आहे. त्यावर अन्वी म्हणते की आजी मी हे सगळं तुला नंतर सांगते. आणि त्याचवेळी तो गुंड त्याच्या चेहऱ्यावरील मास्क काढतो आणि हसतच अन्वीला सांगतो की हो मी तोच आहे. तर अन्वी चिडून म्हणते की मला असं वाटत होतं की तू माझ्यासोबत फ्लर्ट करत आहे, पण तू माझी सगळी माहिती जाणून घेत होता. आणि त्यावर तो गुंड हसतच म्हणतो की तुम्ही मुली खरंच मूर्ख असता, कुठे काय बोलायचं याची तुम्हाला अक्कल नसते. आणि ते ऐकून अन्वी खूप चिडते. तर रेश्मा तिला विचारत असते की अन्वी हा सगळा काय प्रकार आहे. आणि त्यावर अन्वी त्यांना सांगते की कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये ही मुलं बसली होती आणि त्यावेळी मी माझ्या मैत्रिणीला सांगत होते की आज आमच्या घरातील सर्वजण पूजेसाठी बाहेर जाणार आहेत आणि हेच त्यांनी ऐकलं आणि ते ऐकून रेश्मा आणि राजश्रीला धक्का बसतो. तर अन्वी रागातच त्या गुंडाजवळ जाते आणि त्याला म्हणते की काय म्हणालास तू, मुली मूर्ख असतात ना, एकदा तू माझे हात सोड मग मी दाखवते तुला. मात्र तो तिच्यावर गन रोखून म्हणतो की गप्प बसायचं, जास्त बडबड करायची नाही. आणि त्यामुळे अन्वी नाईलाजाने गप्प बसते. तर तो गुंड दुसऱ्या एकाला घरातील तिजोरी शोधायला सांगतो, परंतु त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते. अन्वीवर ज्या गुंडाने गन रोखलेली असते ती त्याच्या डोक्यात काठीने वार करते, त्यामुळे तो खाली पडतो. तर सिंधू पटकन त्याच्यावर गन रोखते आणि सिंधूला बघून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. मात्र तो गुंडसुद्धा सिंधूवर गन रोखून उभा असतो आणि तिला गन खाली करायला सांगतो. मात्र सिंधू गन खाली करत नाही. तर दुसरीकडे राघव त्याच्यासमोर बेशुद्ध पडलेल्या गुंडाच्या फोनवरून त्याच्या ऑफिसमध्ये कॉल करतो आणि एक्स्ट्रा फौज मागवून घेतो. तर इकडे सिंधू आणि तो गुंड एकमेकांवर गन रोखून उभे असतात. मात्र त्यानंतर तो गुंड संधी साधून अन्वीला त्याच्या जवळ ओढतो आणि तिच्या डोक्यावर गन रोखून उभा राहतो. त्यामुळे सिंधू खूप घाबरते आणि मग नाईलाजाने तिला तिच्या हातातील गन खाली ठेवावी लागते. मात्र त्यानंतर अन्वी संधी साधून त्या गुंडाच्या हाताचा चावा घेते आणि पटकन सिंधूकडे पळत जाते.
त्यामुळे तो गुंड खूप चिडतो आणि म्हणतो की खूप झाला तुमचा शहाणपणा, आता मी तुम्हाला सोडणार नाही. आणि मग तो विनूला ताब्यात घेतो. विनूला ताब्यात घेतल्यामुळे सर्वजण खूप घाबरतात. तर तो गुंड विनूच्या डोक्याला गन लावूनच उभा असतो आणि त्याचवेळी दुसरा एक गुंड त्या ठिकाणी येतो. तो सांगतो की या बाईने माझ्या चेहऱ्यावर स्प्रे मारला, त्यामुळे मला काहीच दिसत नव्हतं. आणि त्यांचं ते बोलणं सुरू असतानाच सिंधू पटकन ती खाली पडलेली गन उचलते आणि त्या गुंडावर रोखून उभी राहते. त्यामुळे अन्वी, सावी, राजश्री, रेश्मा यांच्या जीवात जीव येतो. तर विनूवर गन रोखून उभा राहिलेला तो माणूस सिंधूला म्हणत असतो की माझ्या भावाला सोड, नाही तर मी या मुलाच्या डोक्यात गोळी घालेल. मात्र सिंधूसुद्धा म्हणत असते की आधी तू विनूला सोड, नाहीतर मी तुझ्या भावाला गोळी घालेल. जर माझ्या फॅमिलीला काही झालं ना तर मी तुला सोडणार नाही. आणि त्यावर तो गुंड म्हणतो की अगं तू तर या घरातली सुद्धा नाही आहे ना, मग काय माझी फॅमिली आणि माझी माणसं करत आहे. त्यावर अन्वी म्हणते की ती याच घरातील आहे. मात्र तो गुंड म्हणतो की मी सगळा रिसर्च केला आहे, ही बाई या घरातली नाही. आणि त्यानंतर तो राजश्रीकडे बघत म्हणतो की ही आहे IPS Raghav रत्नपारखीची आई, ही आहे त्याच्या भावाची बायको आणि हा त्याचा मुलगा. आणि त्यानंतर तो सिंधू आणि सावीकडे बघत म्हणतो की तुम्ही दोघी तर या घरातल्या नाही आहेत, नक्की आहात कोण तुम्ही? आणि त्यानंतर तो हसतच राजश्रीला विचारतो की तुझ्या मुलाची दुसरी काही भानगड आहे का? त्यामुळे सिंधू खूप चिडते आणि मोठ्याने ओरडून म्हणते की वाटेल ते बोलायचं नाही. मात्र त्याच वेळी संधी साधून तिने ज्या गुंडावर गन रोखलेली असते तो गुंड सिंधूच्या हातातील गन हिसकावून घेतो आणि तिच्यावरच रोखतो. त्यामुळे ते सर्वजण खूप घाबरतात. तर दुसरीकडे राघव त्या रूममध्ये लपून बसलेला असतो आणि त्या पहिल्या बेशुद्ध पडलेल्या गुंडाला उठवण्यासाठी जेव्हा दुसरा तिथे येतो तेव्हा राघव त्याच्याही डोक्यात फ्लॉवर पॉट घालतो. त्यामुळे ते दोघेही बेशुद्ध होतात आणि मग त्यानंतर राघव बाहेर जातो. तर दुसरीकडे सिंधू त्या गुंडाला विनूला सोडण्याची विनंती करत असते. मात्र तो गुंड खूप चिडलेला असतो. त्यामुळे राजश्री सिंधूला सांगते की आपला विनू त्यांच्या ताब्यात आहे, तू प्लीज त्यांच्याशी वाद घालू नको. आणि त्याचवेळी विनू मोठ्याने बाबा असं ओरडतो. त्यामुळे सर्वजण पाठीमागे वळून बघतात. तर राघव त्या ठिकाणी गन घेऊन उभा असतो आणि राघवला बघून तो माणूस खूप घाबरतो. तर राघव त्याला सांगत असतो की तुझी गन खाली कर. मात्र तो गुंड घाबरून म्हणतो की जोपर्यंत मी इथून सुखरूपपणे बाहेर जात नाही तोपर्यंत मी ही गन खाली करणार नाही. आणि त्यानंतर तो विनूला ताब्यात घेऊन पाठीमागे सरकायला सुरुवात करतो. मात्र राघव मोठ्याने ओरडून म्हणतो की माझ्या मुलाला सोड, नाही तर मी तुला गोळी घालेल. मात्र तो गुंड विनूला काही सोडत नाही. तो सिंधूला दागिन्यांची बॅग द्यायला सांगतो.
आणि सिंधू ती बॅग देत असताना ती पटकन विनूला तिच्याकडे ओढून घेते आणि मग त्यानंतर राघव आणि तो गुंड एकमेकांवर फायर करतात. दोघांनाही गोळी लागते, त्यामुळे सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. सिंधू पटकन राघवकडे धावत जाते. त्याचवेळी मधू, काकू, रत्नाकर हे सुद्धा त्या ठिकाणी आलेले असतात. समोर घडलेला प्रकार बघून त्या सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. रत्नाकर सिंधूला विचारत असतो की राघवला खोलवर जखम झाली आहे का? त्यावर सिंधू सांगते की नाही, फक्त गोळी चाटून गेली आहे. आणि मग ती अन्वीला फर्स्ट एड बॉक्स आणायला सांगते. मात्र रुक्मिणी म्हणते की हिच्याकडून उपचार करून घ्यायला नको, तुम्ही डॉक्टरांना बोलवा. मात्र रत्नाकर तिला सांगतो की वहिनी काय बोलते तू हे, सिंधूसुद्धा डॉक्टरच आहे. आणि त्यामुळे रुक्मिणी गप्प बसते. तर सिंधू पटकन राघवच्या जखमेवर ड्रेसिंग करते. त्याचवेळी पोलीसही त्या ठिकाणी येतात. राघव त्यांना सांगतो की इथे जो पडला आहे ना तो कट्टा गँगचा मेन लीडर आहे आणि आतमध्ये 3-4 जण आहेत, त्या सगळ्यांना ताब्यात घ्या. आणि मग ते पोलीस त्या सगळ्या गुंडांना ताब्यात घेतात. तर इकडे सिंधू राघवच्या जखमेवर ड्रेसिंग करत असते आणि ते बघून राणी मनाशी म्हणते की काकू अगदी बरोबर बोलत होत्या, ही सिंधू राघवच्या जवळ जायला फक्त बहाणा शोधत असते, हिला या घरात आणून मी खरंच खूप मोठी चूक केली आहे. तर त्याचवेळी पोलीस इतर गुंडांना घेऊन बाहेर येतात आणि त्यांना बघून रुक्मिणी, रत्नाकर, ऋतुराज, राणी यांना मोठा धक्का बसतो. ते घरातल्यांना विचारतात की हा सगळा काय प्रकार आहे आणि त्यावर राजश्री सांगते की ही कट्टा गँगची माणसं आहेत, त्यांनी आपल्या घरावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला आणि मग ती त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यामुळे ते सर्वजण खूप घाबरतात. आणि त्यानंतर सिंधूचं लक्ष विनूकडे जातं, तो सुद्धा खूप घाबरलेला असतो. तर सिंधू त्याला समजावत शांत करते आणि मग ती विनूला विचारते की मी तुला श्रीकृष्णाची गोष्ट सांगितली होती, आठवतीये ना? त्यावर विनू म्हणतो हो. तर सिंधू त्याला सांगते मग तुला हे माहिती असेल ना की श्रीकृष्णाला जन्म वासुदेव आणि देवकीने दिला होता, पण त्याचा सांभाळ यशोदा आणि नंदने केला आणि त्याचप्रमाणे तुझे हे आईबाबासुद्धा तुझा सांभाळ करत आहे, त्यांचं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. आणि मग विनूलाही त्याची चूक लक्षात येते. तो राघवची आणि राणीची माफी मागतो आणि त्यांना मिठी मारतो. त्यामुळे त्या दोघांनाही खूप आनंद होतो. तर सिंधू मनाशी म्हणत असते की देवा, माझ्या सावीला बाबांचं प्रेम नाही मिळालं तरी चालेल, पण या तिघांना कायम असंच आनंदी ठेव. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू झोपलेली असते आणि त्याचवेळी राघव आणि सावी त्या ठिकाणी येतात. सावी सिंधूला विचारते की पोलीस काकाच माझे बाबा आहेत, ही गोष्ट तू माझ्यापासून का लपवली? आणि ती सिंधूला खोटारडी म्हणत राघवसोबत निघून जाते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.